श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं स्वामी समर्थ मराठी या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्तांनो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेलो आहे. बघा, नवीन वर्ष सुरू झाले आणि बघता बघता 2 महिने संपले देखील, तरीही आपल्याला अडचणी, आपल्या समस्या मात्र तिथे होत्या तिथेच आहे आणि अजूनही वेळ गेलेली नाही. आजचा हा स्वामी संदेश ऐका आणि स्वामी तुम्हाला काय करायला सांगत आहे ते एकदा करण्याचा प्रयत्न करा. नक्की तुमच्या सगळ्या समस्या सुटणार आहे. तर आजचा स्वामी संदेश जाणून घेण्या अगोदर तुम्हाला फक्त एक छोटासं काम करायचं आहे. तुमच्या समोर 3 अंक दिसतील आणि ते तिन्ही अंकांपैकी एका अंकांवर तुम्हाला बोट ठेवायचे आहे. तो अंक मनामध्ये ठेवायचा आहे आणि मग त्यानुसार तुमच्यासाठी काय संदेश आहे त्याचं पालन मात्र तुम्हाला करायचं आहे. कारण सांगण्याचं काम जरी माझं असलं तरी करण्याचं काम मात्र तुमचं आहे. आणि स्वामी तर चमत्कार ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडवून आणतात, फक्त त्यासाठी विश्वास मात्र ठेवावा लागतो. आता तुम्ही अंक निवडला असेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि 7 अंक ज्याने निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहे ते सांगायला सुरुवात करतो. स्वामी सांगतात, अरे आमचा तारक मंत्र एकदा तो आमचा तारक मंत्र म्हणून बघ. तारक मंत्र म्हणजे नाही तर सगळ्या दुःखातून, सगळ्या संकटातून तारून नेणारा मंत्र. हा मंत्र तू जेव्हा तुझ्या ओठांवर आणणार आहे तेव्हा नक्की तुझ्या जीवनाची नौका आम्ही स्वतः चालवणार आहोत. तुमच्या मनात कसलेही संशय, कसलेही भीती बाळगण्याची गरज नाही, कारण स्वामींच्या प्रचंड पाठबळ असलेला मंत्र तुमच्यासोबत आहे. अतर्क्य म्हणजे तर्काच्या पलीकडे स्वामी हे कुठल्याही तर्काच्या पलीकडे आहे. आणि तर्क म्हणजे काय तर तुमच्या भाषेत लॉजिक ज्याप्रमाणे स्वामींच्या अनुमती बघताना आलेला आहे त्याला कुठलेही लॉजिक किंवा कुठलेही तर्क तुम्ही लावू शकत नाही. अवधूतही अध्यात्माची सर्वोच्च स्थिती आहे, त्यामुळे स्वामींना अवधूत असं म्हटलं आहे.
स्वर्ग म्हणजे तुम्ही मनापासून स्वामींना हाक मारले तर ते लगेच तुमच्या मदतीला धावून येतात. ज्या ठिकाणी स्वामींची पवित्र वास्तव्य आहे अशा ठिकाणी कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. स्वामी स्वतः भक्तांचे भाग्य लिहितात. ज्यांच्यावर स्वामींचा आशीर्वाद असतो त्याला तिन्ही लोकांचे भय नसते. स्वामींच्या आज्ञेशिवाय काळजी असलेल्या येऊ शकत नाही. हा तारक मंत्र शिकवतो. कितीही मोठं संकट आलं तरी घाबरून जायचं नसतं, खसायचं नसतं, तर आलेल्या संकटाला सामोरे जायचं असतं, त्याचा सामना करायचा असतो आणि त्याच वेळेस घाबरायची गरज नसते, कारण स्वामींची शक्ती आणि स्वामी सपाट भाग हे कायम आपल्यासोबत असते. हे शिकवणारा मंत्र आहे तो म्हणजे तारक मंत्र आहे. अक्कलकोटमधील वास्तव्यामध्ये अनेक भक्तांना स्वामींनी मोठे मोठे आजारातून आणि अगदी मृत्यूच्या दारातूनही वाचवले आहे. जन्म मृत्यू हा स्वामींच्या हातात लाखी आहे, त्यामुळे अजिबात घाबरू नका. तुम्ही स्वामीनाथांच्या मुलासारखे आहात, तुम्ही स्वामीनाथ यांच्या लेखनासारखे आहात आणि हे शिकवणारा मंत्र म्हणजे तारक मंत्र. आपल्या मनात स्वामीबद्दल विश्वास हवा, श्रद्धा हवी आणि पूर्ण मनापासून स्वामीजी भक्ती केली तर तुम्ही स्वामी भक्त बनू शकतात. आपण आयुष्यात अनेक संकटांना, वाईट काळाला सामोरे जातो. अशा वेळी आपण स्वामी भक्तांनी जर स्वामींचा दावा केला तर स्वामी आपल्या मदतीला नक्कीच धावून येतात. या सर्व गोष्टींचा विचार पडू देऊ नका. आपल्या आयुष्यात आपल्याला आलेले स्वामींचे अनुभव, स्वामींची प्रचिती या सगळ्या गोष्टी आठवा. त्यामुळे घाबरू नका आणि यापुढेही स्वामी तुम्हाला सदैव साथ देणार आहे या गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.